बातमी आहे Ajit Pawar आणि महिला अधिकारी दमदाटी प्रकरणी अपडेट आलेली आहे. अंजली दमानिया आता बऱ्याच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी Ajit Pawar यांच्या विरोधात कायदेशीर तक्रार दाखल केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, इक्बाल सिंह चहल, रश्मी शुक्लांकडे सुद्धा त्यांनी तक्रार पाठवल्याची माहिती. सर्व अधिकाऱ्यांवर असलेला राजकीय दबाव थांबवण्याची गरज असल्याचं सुद्धा दमानिया यांचं म्हणणं आहे. कोर्टामध्ये लढा देऊन Ajit Pawar यांच्यावर एफ I R दाखल करणार असं सुद्धा दमानिया यांचं म्हणणं आहे. अजित पवारांवर गुन्हा दाखल करण्याची संजय राऊत यांची सुद्धा मागणी आहे.
ज्या कार्यकर्त्यांसाठी अजित पवारांनी अंजना कृष्णा यांना धमकवलं ती दोन व्यक्ती कोण आहेत? तर एक अण्णा ढाणे म्हणून आहेत जे स्वतःला वाल्मिक अण्णा म्हणवतात आणि दुसरे आहेत बाबाराजे जगताप, हे स्वतःला विष्णू चाटे समजतात आणि या गोष्टीचा त्यांना गर्व आहे. सगळे अवैध धंदे, गुंडगिरी करणारे लोक हीच या सगळ्या राजकारण्यांना हवी असतात आणि आज ते थेट सरळ सरळ दिसले की अजित पवारांनी त्यांना पूर्ण समर्थन दिलं, एवढंच नाही तर त्या I P S अधिकाऱ्यांना धमकवलं. यासाठी ना आपण सगळ्यांनी एकत्र येऊन कारवाई करणं गरजेचं आहे आणि ती मी तर नक्कीच करणार आहे, आपणही करावी अशी माझी विनंती आहे.
Ajit Pawar हे अत्यंत नीतिमान असे राजकारणी आहेत. त्यांनी अनेकदा सांगितलेलं आहे की मी वैयक्तिक कामं कोणाला सांगत नाही, मी सार्वजनिक कामांसाठीच अधिकाऱ्यांना फोन करतो. मग त्या अंजली कृष्णा या महिला I P S अधिकाऱ्याला जे काम सांगितलं बेकायदेशीर मुरुम उत्ख मुरुम उत्खननाचं, ते सार्वजनिक काम होतं का? याचं उत्तर द्यायला पाहिजे देश राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी किंवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी. अशा वेळेला राज्याच्या मुख्यमंत्र्यांची दातखिळी का बसते?